अं, पैशाची फार ताकद नाही आहे. तुम्ही एक रुपये आता त्याच्यातूनच आपण हा कार्यक्रम करतो, वेगळं काही करत नाही. कोणाशी आपण मोठ्या माणसांची मदत घेत नाही. कोणी आपल्याकडे व्ही आय पी नाही, सगळे व्ही आय पी. आता आजचं जे यजमान आहे आरतीला, तर आपली अशी पद्धत आहे का आपण त्याला यजमान असतात का सफाई कामगार असतात, काम करणाऱ्या नर्स असतात, दुकानामध्ये हमाली करणारे लोक असतात, शेंगदाण्याची गाडीवाले असतात, आपल्या घरी जी भांड्यावाली धुण्यावाली असते तिला सुद्धा आम्ही इथं सन्मानाने बोलवतो. फक्त तिचं नाव जाहीर करत नाही, कारण तिचा अपमान नको व्हायला. कारण हा कार्यक्रमच आपला सर्वसामान्यांचा आहे. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणाऱ्या लोकांना सुद्धा आपण यजमान म्हणून आरतीला बोलवतो. म्हणजे जो कारखान्याचा मालक असतो त्याच्या शेजारी पेट्रोल भरणारा माणूस उभा असतो आणि तो आरती करत असतो. तेव्हा हा कार्यक्रम सर्वसामान्याचा आहे. तुमच्या उपस्थितीमुळेच याला शोभा येते. तर तुम्ही आता आपल्यातलीच जनसामान्यातलीच ती आंबोरेची मुलगी आहे, तिला सोन्याची नथ यांनी प्रदान करायची आहे आणि तुम्ही टाळ्या वाजवायच्या आहे. हा आमच्या गल्लीची सून पण येते. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. आता दुस-, दुसरी वैष्णवी वाल्हेकर, वैष्णवी वाल्हेकरला ब्रेसलेट द्यायचं आहे. त्यांच्या संजू भाऊंच्या मुलीला विनंती करतो. यंग टीम खूप, खूप दिसते मला आज. अ, बहुतेक तरुण मुली कार्यक्रमाला आलेल्या, मला खूप आनंद आला क तरुण मुली आपल्या या कार्यक्रमाला येतात. तर पूर्वी असा काळ होता का सगळ्या, अ, वृद्ध महिला, वयस्कर महिला त्या दिसायच्या. पंधरा वर्षापूर्वी, सॉरी दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि आज सगळ्या तरुण मुली या कार्यक्रमात भाग घेत आहे. म्हणजे आपला साईगाव पालखीचा जो कार्यक्रम आहे हा तरुणींना सुद्धा आवडतोय. तर परत एकदा तुम्ही स्वागत करा, टाळ्या वाजवताय वैष्णवीला देताना. मुंबादेवी माता की. आणि आता आपला नेहमीचा, तुम्हाला खूप लांब जावं लागतं म्हणून आपण ही कथा बरोबर तीन तासाची घेतो. तुमच्या काही सूचना असेल तर तुम्ही आमच्या आयोजनातील कोणत्याही व्यक्तीला सांगा, कारण ह्या काय कार्यक्रमाचं कोणी अध्यक्षच नाही आहे आणि कोणी प्रमुख कार्यकर्ता नाही आहे. फक्त मला बोलता येतं म्हणून मला माईक दिला जातो, पण मी पण अध्यक्ष वगैरे नाही आहे. एकवीसशे सत्तर नंबरचं कुपन आहे का? एकवीसशे सत्तर, दोन एक सात झिरो, एकवीसशे सत्तर. पहा बरं, आल्या का? वा वा, या इकडे.
गुरुजी, आता तुम्हाला दोन्ही सूचना दिल्या, उद्याचं नेत्र शिबिर हा आणि हे झाला शुक्रवारचा कार्यक्रम, आणि रविवारी पण एक कार्यक्रम आहे. आता बऱ्याच वृद्ध महिला आहे, बऱ्याच जणांना खुर्चीवर बसावं लागतंय, गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे लोकांना, आणि आजकाल थोडासा तरुण किंवा प्रौढ लोकांना पण तो आला आहे, पन पन्नाशीच्या लोकांना पण गुडघे दुखायला लागलेत. तर अहमदाबादचं जे शेल्बी हॉस्पिटल आहे त्यांची खूप मोठी टीम आहे आणि खूप चांगली टीम आहे. ती येऊन आपल्याला गुडघा दुखतो असेल तर त्याला गादी सरकली आहे किंवा नी रिप्लेसमेंट करायचं आहे किंवा जर त्याला काही व्यायाम करून नीट करता येतं आहे तर त्याच्याविषयी मार्गदर्शन करणार आहे. तर त्याचाही तुम्ही रविवारी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण तो कार्यक्रम ठेवला आहे, तर त्या कार्यक्रमाचा पण तुम्ही लाभ घ्या, म्हणजे त्या शिबिराचा पण लाभ घ्या. ते पण ज्येष्ठ नागरिक आणि महिला समितीच्या वतीने आणि आपल्या संयुक्त विद्यमानाने, पण ते रविवारी आहे, म्हणजे लक्षात ठेवा. उद्या नेत्र शिबिर, शनिवारी तुम्ही कलश मंगल कार्यालयात सगळ्या तरुणींनी आणि महिलांनी यायचं आहे. आणि रविवारी हॉस्पिटलमध्ये ज्यांना खुबा दुखतो, पाठ दुखती किंवा जे अस्थिविकार, हाडाचे विकाराचे जे प्रॉब्लेम आहे त्यांनी रविवारी यायचं आहे आणि कथा ऐकायला मात्र सगळ्यांनी यायचं आहे.
आजच्या आरतीचे मानकरी श्रीवसौ डॉक्टर नागरे, श्रीवसौ संदीप डॉक्टर संदीपजी वाबळे, श्रीवसौ डॉक्टर उदयजी क्षत्रिय, श्रीवसौ डॉक्टर मयूरजी जोरवेकर, श्रीवसौ डॉक्टर हेमंतजी राठी, श्रीवसौ डॉक्टर ने नरेंद्रजी भट्टड, श्रीवसौ डॉक्टर रामदासजी आव्हाड, श्रीवसौ डॉक्टर मयूरजी तिरमखे, श्रीवसौ अमृतभाई पटेल, श्रीवसौ कांतीलालजी पटेल, श्रीवसौ नारायण शेठ अग्रवाल, श्रीवसौ जितूभाई पटेल, श्रीवसौ हिम्मतभाई पटेल, श्रीवसौ विनायकजी गायकवाड, श्रीवसौ वैभवजी आढाव, श्रीवसौ बाळासाहेबजी रुईकर, श्रीवसौ दत्ताजी काले, श्रीवसौ चंद्रकांतजी वाघमारे, श्रीवसौ आनंद शेठ काले, श्रीवसौ धनंजयजी कहार, श्री विकीजी जोशी, श्रीवसौ बालाजी गोरडे, श्रीवसौ संतो संतोषजी गंगवाल, श्रीवसौ बाळाजी आंबोरे, श्रीवसौ रविकिरणजी डाके साहेब, श्रीवसौ शिवा शेठ सहानी या सर्वांनी या ठिकाणी आरतीस उपस्थित राहायचं आहे.
आरतीसाठी सारे उभे राहूया.
आधी डॉक्टरांचे घेतले आणि मग
तानपुरा आवडा ना, तंबोरा. हे दान दे विसरन भावा, गुण गाईन आवडी हेच माझी सर्व नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देगा सदा. तुका म्हणे गर्भवासे सुखे घाला मे आमासे. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आलेगा, चरणी माहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. तुळशी माळा गळा कर ठेवून खती, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती. दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाडीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई परमावर शुद्ध भक्ती चंद्र भागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा. या हो या हो अवघे जण करू बाबासी वंदन साईसी वंदन करू बाबासी वंदन. गणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई पाव माझे आई पाव माझे आई. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री गुरुदेव दत्त.
सचिदानंद श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुंबादेवी माता की जय. मोदकेश्वर भगवान.